आमोदा या गावात गुरुपौर्णिमेनिमित्त पाल येथे पायी जाणाऱ्या दिंडीचे भव्य स्वागत करण्यात आले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील गुदमा तांडा येथून दरवर्षी पाल येथे गुरुपौर्णिमा निमित्त पायी दिंडी जात असते. ही दिंडी शुक्रवार दिनांक 19 JULY रोजी दुपारी 2 वाजता आमोदा या गावात आली होती. या ठिकाणी या दिंडीचे भव्य स्वागत करण्यात आले. आमोदा या गावात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात असलेल्या गुदमा तांडा येथील पायी दिंडीचे आगमन झाले होते. गेल्या 19 वर्षापासून या गावातून पाल येथे गुरुपौर्णिमा निमित्त पायी दिंडी जात असते. या पायी दिंडीचे गावात दरवर्षी मोठ्या उत्साहात स्वागत केले जाते आणि या दिंडीचा मुक्काम आमोदा येथील घनश्याम काशीराम विद्यालयात केला जातो. तेव्हा शुक्रवारी या ठिकाणी दिंडीचे आगमन झाले आणि भक्तिमय वातावरणात भजन फुगड्या खेळून या दिंडीत नागरिक देखील सहभागी झाले आणि दिंडीचे स्वागत करण्यात आले. या दिंडीचे स्वागत आमोदा शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेचे उपाध्यक्ष विनायक पाटील, सरचिटणीस उमाकांत पाटील, सदस्य एकनाथ लोखंडे, नामदेव भास्कर पाटील यांनी केले. तर या संपूर्ण भाविक भक्तांची थांबण्याची व्यवस्था घ.का. विद्यालयाचे मुख्याध्यापक SB Bothe तसेच खाजगी प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक लक्ष्मीकांत पाटीलसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी केली आहे. तेव्हा गावात आलेल्या या पालखीचे नागरिकांनी उत्साहात स्वागत केले. पालखीची या ठिकाणी आरती करण्यात आली.
गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण, कृष्ण.
राधे राधे, धरा, राधे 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 धरा धरा. काय फुगडी वाजवला अच्छा, त्याला फुगडी मारता. चला सर्व लोक आता राधे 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 एकदम फुगड्या.